जय सियाराम मंडळी, मी संगीता आज अबुधाबीतनं. नेहमी बोलते दोहा कतारमधनं, आज अबुधाबीतनं. हे बघा माझ्या सुनेच्या घरी, तिच्या घरी बघा किती सुंदर रामानंदाचार्यजींची तस्वीर आहे, पाहू शकता तुम्ही. हे बघा आत्ता मी पोचली तिच्याकडे. हे बघा सुनेच्या घरचा देवारा हा माझ्या. हे बघा अन्नपूर्णा माता, हे बघा लक्ष्मी माता, गणपती बाप्पा, बाळकृष्ण आणि कामधेनू. हा बघा कळस इथे. हे बघा ती पण परदेशातच आहे, पण पूजा बघा तिची पाहू शकता तुम्ही की म्हणजे सून आहे हा ही, सुनेच्या घरचं सांगते, ती परदेशात राहून पण तिच्या घरची पूजा पाहू शकता तुम्ही. आणि ही बघा आज हरतालिकेची पूजा मांडली तिने. अजून पोथी वाचायची बाकी आहे, माझी वाट बघत होती. मी आता उशीर झाला मला पोचायला. हे बघा कसा वाटतोय देवारा, नक्की मला कमेंट्समध्ये कळवा. हे बघा गुढी पण सगळं आपल्या परंपरेनुसार चालते सगळं बघा, की म्हणजे म्हणतात ना की आपल्या घरातून संस्कार मिळतात आणि खरंच नशिबाला सून तशी भेटायला लागते. नशीबवान आहे मी की मला सून पण तशीच मिळाली की ती माझ्या गुरूंचं करते, रामानंदाचार्यजींचं करते. पाहू शकता तुम्ही बघा समोर रामानंदाचार्यजींच्या समोर स्पेशल दिवा लावलेला आहे बघा, आणि हा देवाचा दिवा तिच्या इथे आहे, पाहू शकता तुम्ही. कसं वाटतंय मला नक्की कमेंटमध्ये कळवा. हां, मी आली, आंघोळ वगैरे केली, आता पूजेलाच बसायचंय. त्याच्या अगोदर म्हटलं हे बघा माझ्या गोंडा, हा माझ्या गोंडा, ही माझी नात आहे, मुलाची मुलगी. ही बघा हरतालिकेची पूजा. पूजा कशी मांडली ती पण मला कमेंटमध्ये नक्की कळवा. किती सुंदर मांडली बघा ना, इथे भेटून जातं बघा, किती सुंदर मूर्त्या भेटल्यात बघा ना सखी पार्वतीच्या आणि शंकराची पिंड तर बघा. कशी वाटली पूजा नक्की मला कमेंट्समध्ये कळवा. आणि हे माझा गोंडा, हाय कर ना, हाय कर ना, हाय. ही माझी नात, मुलाची मुलगी. कशी वाटली पूजा नक्की मला कमेंट्समध्ये कळवा. जय सियाराम. दारात पण पूजा सेम माझ्यासारखी करते बघा, दोन्ही साईडला दिवे लावलेले, सेम सगळं, की असं कोणच म्हणणार नाही आम्ही सासू सुना आहेत. सेम सगळं, कोणीही बोलेल की सगळं सगळं. हे बघा देवारा तिच्या घरातला किती सुंदर आहे बघा देवारा. त्याच्यामुळे ना देवांवरती काळोख पडते, एवढं क्लिअर दिसत नाहीये.